शुभेच्छा दिल्या. त्यासोबतच या कार्यक्रमाला सुद्धा आपण परवानगी दिली, त्याबद्दल सुद्धा मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. यासोबतच हा कार्यक्रम आपण समाप्तीकडे घेऊन चालूया. या आझादी का अमृत महोत्सव निमित्त आपल्या संकुलामध्ये राष्ट्रीय ध्वजारोहण संपन्न झालं. गेले आपण तीन दिवस, आजचा हा तिसरा दिवस राष्ट्रीय ध्वज आपण सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी फडकवत आहोत. या सोहळ्यासाठी आपल्या सर्वांचे मार्गदर्शक तथा संस्थेचे सचिव तथा महाविद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय डॉक्टर बी आर बोडके साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वप्रथम साहेबांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यासोबतच या सोहळ्यासाठी संस्थे संस्थेच्या सदस्या सन्माननीय लताताईजी मोरे मॅडम या सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहिल्या, त्यांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यासोबतच सेंट्रल बँक ऑफ इंडिया यांचे मॅनेजर सन्माननीय संतोषजी ठाकरे हे सुद्धा या सोहळ्यासाठी उपस्थित राहिले, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यासोबतच त्यांचे सहकारी अग्रिकल्चर फील्ड ऑफिसर सन्माननीय सूर्यकांतजी हाके सर हे सुद्धा या सोहळ्यासाठी उपस्थित राहिले, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. त्यासोबतच महात्मा फुले महा महाविद्यालयाचे उपप्राचार्य सन्माननीय डॉक्टर विठ्ठलजी चव्हाण सर हे सुद्धा या सोहळ्यासाठी उपस्थित राहिले. महात्मा फुले कनिष्ठ व वरिष्ठ महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक वृंद हे सुद्धा या सोहळ्यासाठी उपस्थित राहिले. आमच्या बालचिमुकल्यांना दाद दिली, त्यांचं सुद्धा मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आमच्या आदर्श इंग्लिश स्कूलमधील काही पालकवृंद सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा मी या ठिकाणी मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करून त्यांचे आभार व्यक्त करतो. त्यासोबतच हा जो कार्यक्रम आपण पाहिला सांस्कृतिक, अतिशय खूप चांगल्या पद्धतीने तयारी करून घेतली. त्याच्यामध्ये साने मॅडम असतील, वाघमारे सर असतील, कांबळे सर असतील किंवा सर्व सर्व स्टाफ, काही नावं घेण्यापेक्षा सर्व स्टाफच म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. अतिशय सुंदर अशी आपल्या वर्गातील विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी तयारी करून घेतली आणि हा सांस्कृतिक कार्यक्रम अतिशय सुंदर सादर केला. त्या सर्व माझ्या सहकाऱ्यांचा सुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यासोबतच सर्व बालचिमुकल्यांचा पुन्हा एकदा मी या ठिकाणी त्यांना खूप खूप कौतुक करतो आणि त्यांचं सुद्धा मी आभार याच्यासाठी व्यक्त करतो की खूप खूप चांगल्या पद्धतीनं त्यांनी आपल्याकडे जी काही जबाबदारी दिली होती त्याचं प्रेझेंटेशन या ठिकाणी स्टेजवर केलं. पुन्हा एकदा मी शेवटी जे अंतरात्मा आपण म्हणतो, ईश्वराचे सुद्धा आभार आपण म्हणजे त्यांचे आता काय मानायचे असा प्रश्न, कारण की आपण पुन्हा बी ते का वदवतोय की गेले तीन दिवसापासून आपण कडाक्याचं ऊन अनुभवत होतो, परंतु खऱ्या अर्थानं आमच्याही मनाच्या आंतरिक मागणी जी होती त्या अ, अदृश्य परमात्मापर्यंत पोहोचली असावी. म्हणूनच हा जो काही आत्मीयतेचा मला वाटते सावलीचा हा छत ईश्वराने आपल्या डोक्यावर घातला, त्या सुद्धा ईश्वराचे खूप खूप मी आभार व्यक्त करतो. अ, या छोटेखानी सोहळा आम्हाला या ठिकाणी घेण्याची परवानगी अ, साहेबांनी या दिली, अ, सन्माननीय गोरखे साहेबांनी दिली, त्याबद्दल मी सरांचे पुन्हा एकदा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि सन्माननीय अध्यक्षांच्या वतीने हा छोटेखानी कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असं जाहीर करतो. आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद. आदर्श मुले.